अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी बारी सादर केली, आभार मानते. बघा, चांगलं ते आचरण लोक कमीच करतात. म्हणजे गेल्या वर्षी ना बुवा आमची जेव्हा इथे बारी झाली तेव्हा अगदी सकाळपर्यंत लोक थांबून होते, सकाळपर्यंत सकाळपर्यंत म्हणजे बराच उशीर थांबून होते, कारण का ती बारीच तशी झाली होती. आणि आता तुम्ही चांगलं काही म्हणजे आजकाल कसं हौशे नवशे गौशे अगदी सगळेच जण बारी घेतो, म्हणजे शेवटपर्यंत जे भजन रसिक थांबतं ना ते खरं भजन रसिक. म्हणजे काय तर ते चांगलं ते आचरणाबरोबर मनोरंजन काय सगळ्याच आस्वाद ते घेतात. आणि आज खरोखर छान वाटते की महिला बारी आणि अगदी महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हा सगळ्यांचे पण आभार मानते. बाबू काय झोपलो, तो हळूहळू बसलो होतो, हळूहळू झोपलो. बघा, सर्वप्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावरून या ठिकाणी पोवाडा या ठिकाणी सादर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. कारण बघा, आपल्या दारासमोरची तुळस आणि आपल्या मंदिरावरचे कळस जर आज कुणामुळे सुरक्षित असतील तर फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतीच नव्हे तर अखंड जगतातलं आराध्य दैवत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजकाल छत्रपती शिवाजी महाराज मावळे त्या काळी होते आणि ह्या काळी दिसू येतात, पण ते फक्त फॅशन पुरती. म्हणजे अगदी कानात बाली बिली घालायची अशी भली मोठी, अर्धा कान त्या बालीनच झाकतात, आणि स्वेटर घालायचा कसला जगदंब, म्हणजे देवीचं किती मोठं भक्त आणि किती नाही. ह्यो काय म्हणणार, मी छत्रपतींचा छावा, मी छत्रपतींचा छावा. आणि याच्या तोंडात बघायचा, याच्या तोंडात बचकाभर मावा. आजकाल तरुण पिढी म्हणजे भारताला आपल्या आपल्या ज्या भारताकडे जेव्हा लोक बघतात ना तेव्हा तरुण नेतृत्व आणि सळसळतं रक्त म्हणून आपल्या भारताकडे बघितलं जातं. पण तीच जर भारताची एकूणच आपण जर संख्या चेक केली ना तर जवळजवळ कितीतरी तरुण हे दारूच्या आहार दारूच्या व्यसनी गेलेले आपल्याला दिसतील. जास्त करून आपण आयडल कोणाला मानतो हे खूप महत्वाचं की आपण आदर्श कोणत्या व्यक्तींना मानतो. बघा ना, आजकाल ज्यांना आपण हिरो हिरो करत आपण ज्यांचे पिक्चर बघत ज्यांना आपण मोठं केलं, अजय देवगण म्हणा, नंतर सलमान खान म्हणा, शाहरुख खान म्हणा, ह्यांचो एक फॅन बेस असता, त्यांका त्यांचो चाहता वर्ग एक असता. आणि आजकाल जर आपण बघितलं तर ते जाहिराती कसल्या करतात? विमल बोलो जुबा केसरी है ना, केसरिया रंग, म्हणजे ते त्यांच्या फॅन्स जे असतात, त्यांचा चाहता वर्ग, त्यांना काय सांगतात ते की तुम्ही गुटखा खा, तुम्ही विमल खा. आपण आपला आदर्श कोणाला मानायचं हे खूप हा खूप चिंतनाचा आणि गरजेचा विषय आहे. आदर्श मानायचा असेल तर अगदी वयाच्या पन्नाशी पर्यंत ज्यांनी आपलं सर्वस्व या स्वराज्यासाठी म्हणून ज्यांनी समर्पण केलं आणि जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि मरावं कसं हे आपल्या शंभू महाराजांनी शिकवलं, बरोबर की नाही? म्हणजे जेव्हा छावा पिक्चर जेव्हा रिलीज, छावा कोणी कोणी बघितला? बघितला का सगळ्यांनी छावा? नाही बघितला? बघितलं ना? हा. तर छावा म्हणजे तो एवढा प्रसिद्ध झाला पिक्चर की तो कोणता, तो श्रीवल्ली, पुष्पा, पुष्पा टू, हा, तर तो पिक्चर पण जो चालू होतो त्याचा पण किती कैक पटीने कमाई त्या छावा पिक्चरने केली. आणि आजकाल गरज आहे अशा सिनेमांची, अशा नाटकांची आणि अशा अनेक चित्रपटांची गरज आहे की आपल्या इतिहासामध्ये आपला इतिहास आपल्याला काय सांगतो आणि आपल्या इतिहासामध्ये आपल्याला काय घडलं आणि कशामुळे आपलं स्वातंत्र्य भेटलं हे पण खूप गरजेचे विषय आहेत. आणि ते जर आपल्यापर्यंत पोहोचले, थोडं जरी ज्ञान आपल्याला समजलं ना तरी खूप आहे. म्हणजे काय तर आजकालची पिढी हे जे काही व्यसनाच्या आहारी जाते कुठेतरी कमी व्हावी. कुठेतरी आजकाल बघा ना, जे एवढे एवढेसे पोरे असतात ना त्यांच्या हातात पण पाकिट असतात, नुसतं खुळखुळ खुळखुळ. ज्यांनी लहानपणी खुळखुळायला वाजवलं नाही ते आता खुळखुळ खुळखुळ वाजवत राहतं, होय ना? नुसते सगळ्यांच्या हातात खुळखुळे. व्यसनाचा आहार, जे व्यसन आपण करतो ते कमी झालं पाहिजे कुठेतरी, एवढंच सांगेल. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करते. जरा चाटीला आवाज द्या का? हा बरंच. हम्म. प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची हाजी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
आ भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला.
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
अना अशा अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
अरे म्हणतात ना, होता जीवा, होता जीवा म्हणून वाचला आपला शिवा. राजांना पाहून, राजांना पाहून खान म्हणतो कसा, आहाहाहा. आओ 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 शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी,
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
रोखून नजर करणी दिडा दिडा दी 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 दिडा.
दिडा दी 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 दिडा दिडा दी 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 दिडा दिडा दी दी दी.
पण पण आपला राजा, पण आपला राजा पण काही कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा गोर पाहत्याची न्यारी, राजा गोर पाहत्याची न्यारी,
गोर पाहत्याची न्यारी, राजा गोर पाहत्याची न्यारी,
राजा गोर पाहत्याची न्यारी, राजा गोर पाहत्याची न्यारी.
राजा गोर पाहत्याची न्यारी, राजा गोर
दिसाल जिथं तिथं बदबाई जिडा जिडा जी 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 जिडा जिडा जी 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 जिडा जिडा जी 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 जी. खानानं त्या खानानं राजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानला, खानाचा अभिमान मानला, खानाचा अभिमान मानला, खानाचा अभिमान मानला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. जिला खता भता अंगाला, जिला खता भता अंगाला. खानाचा वार, खानाचा वार फुका गेला. खान गडबडला, गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिंपळ करला, पोटामध्ये पिंपळ करला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. हे टरा टरा फाडलं पोटाला, हे टरा टरा फाडलं पोटाला. हे दडा गेला खानाचा कोतळा, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी. युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट. मराठी शाहीचा मानला घात हो जी, मराठी शाहीचा मानला घात हो जी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय, जय, जय शिवाजी.
धन्यवाद. आदरणीय सुनीलजी सीताराम कदम यांच्याकडून पारितोषिक आलेलं आहे तोरसोळ्याहून. फरमाईश आहे आई भवानीवरून एखादं गाणं सादर करा. नक्कीच. बघा, थोडक्यात या ठिकाणी आई भवानीवरून या ठिकाणी गजर सादर करते. साऱ्या भक्तांची माऊली आई दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांची माऊली आई दुर्गा भवानी, आली बसून वाघावर. आई अंबेचा अंबेचा करुया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करुया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करुया जय जयकार. साऱ्या भक्तांची माऊली आई दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांची माऊली आई दुर्गा भवानी, आली बसून वाघावर. आई अंबेचा अंबेचा करुया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा. आई शक्तीचा हा सागर, आई शक्तीचा हा सागर, दुर्गा मातेचा अवतार. आई शक्तीचा हा सागर, आई शक्तीचा हा सागर, दुर्गा मातेचा अवतार. तिच्या तेजाने होती दूर, तिच्या तेजाने होती दूर, वरी संकटांचे भार. नऊ रूपातून ती देई नव तेजांचा आधार.
बघा, जवळजवळ नऊ दहा दिवस आई विविध रूपांमध्ये त्या महिषासूर राक्षसाबरोबर लढली आणि जेव्हा महिषासुराचा वध झाला तेव्हा महिषासूर मर्दिनी म्हणजे अगदी मर्दासारखी, अगदी पुरुषासारखी त्या भल्या मोठ्या राक्षसाबरोबर लढली. का? कारण त्याला वरदान होतं की पृथ्वी तलावाचा कोणताही मनुष्य, कोणताही प्राणी, कोणताही देव तुझा तु-, म्हणजे त्याच्या हातून तुझा वध होणार नाही. आणि तेव्हा सगळ्या देवांनी मिळून त्या देवीची आराधना केली आणि तेव्हा देवीने त्यांच्या आग्रहास्तव आणि भक्तांच्या रक्षणाकरिता म्हणून देवीने दहा दिवस त्या महिषासुराबरोबर दहा वेगवेगळ्या अवतारांमध्ये युद्ध केलं. आणि तेव्हा जाऊन ते युद्ध जेव्हा ते संपलं तेव्हा त्या महिषासुराचा जेव्हा वध झाला तेव्हा तिला महिषासूर मर्दिनी असं नाव पडलं. आणि या अशा देवीचा जागर आपण नऊ दिवस करतो, विविध रूपांमध्ये आपण तिला पूजतो. म्हणून काय म्हणते बघा, नऊ रूपातून ती देई नव तेजांचा आधार, तिच्या तेजाने होती दूर करुणी संकटाचे भार. साऱ्या विश्वाची जननी आई अंबा भवानी, साऱ्या विश्वाची जननी आई अंबा भवानी, आली बसून सिंहावर. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. साऱ्या भक्तांची माऊली आई दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांची माऊली आई दुर्गा भवानी, आली बसून वाघावर. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. तोरसोळ्यावर पन्नास रुपयाचं या ठिकाणी पारितोषिक दिलेलं आहे. आभार मानते, धन्यवाद. असा असुर महिषासूर माजला होता तो फार. असा असुर महिषासूर माजला होता तो फार. अति तिथे होते माती त्याला केले हो ठार. त्याला करुणा तुझी ग मायेची, करुणा तुझी ग मायेची, हा सारा नव संसार. बघा, एकदा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना प्रश्न केला की जगात श्रेष्ठ ते काय, तुम्ही मला सांगा. त्यावर मग भगवान विष्णू म्हणतो की काय आहे जगात श्रेष्ठ, तूच सांग. प्रश्न तू केल्यास उत्तर आहे तुझ्याकडे, याचा अर्थ मग तूच सांग की जगात श्रेष्ठ ते काय. त्यावर माता लक्ष्मी म्हणाली की जगात श्रेष्ठ जर काय असेल तर ते म्हणजे पैसा, लक्ष्मी म्हणजेच कोण, मी. मी जगात श्रेष्ठ आणि माझ्याशिवाय मृत्यू लोकात कुणाचंही पान हलत नाही आणि मला मिळवण्यासाठी हा मनुष्य प्राणी कोणत्याही थराला जाऊ शकतो. त्यावर मग भगवान विष्णू म्हणाले असं असेल तर ते तू मला सिद्ध करून दाखव. ती म्हणाली ठीक आहे दाखवते. तिने काय केलं, या मृत्यू लोकात म्हणजे पृथ्वी तलावर एक अशी अंत्ययात्रा चाललेली होती. सगळीकडे राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्याचा जय जय घोष करत सगळे चालले होते. आणि तिने काय केलं, त्या अंत्ययात्रेवर पैशांचा पाऊस पडला. पैशांचा पाऊस पडला बरोबर सगळ्यांनी काय केलं, ते प्रेत जे नेत होते ते प्रेत ठेवलं खालती आणि सगळे पैसे गोळा करायला लागले, सगळ्या पैशाच्या पार्टी. त्यावर मग तिने अभिमानाने सांगितलं की बघा, जगात श्रेष्ठ जर काय असेल पैसा, लक्ष्मी म्हणजेच कोण, मी आहे आणि मलाच जगात जास्त किंमत आहे. त्यावर मग भगवान विष्णू म्हणाले हे ठीक आहे, तू पैशांचा पाऊस पडला, सगळे तुला आपले गोळा करायला लागले, हे सगळे ठीक आहे, पण ती जी मृत व्यक्ती आहे ती परत का नाही उठली मिळवण्यासाठी? त्यावर लक्ष्मी माता निरुत्तरित झाले, तिने उत्तरच नाही. ती म्हणे आता त्याच्यामध्ये जीवच नाही तर ती व्यक्ती उठेल तरी कशी मला मिळवण्यासाठी?
त्यावर मग कृष्ण भगवान म्हणाले की हेच आहे, जोपर्यंत या देहामध्ये माझं वास्तव्य आहे, जोपर्यंत या देहामध्ये माझा वास आहे, जोपर्यंत मुखामध्ये माझं नामस्मरण आहे, तोपर्यंतच तुला किंमत आहे. एकदा की या देहामधून मी निघून गेलो, एकदा की या देहामधून माझा वास निघून गेला की तुला काडीची किंमत नाही. म्हणून बघा ना, आपण आपल्या मृत्यूनंतर अगदी पुढच्या काही क्षणामध्ये आपलं नावही आपलं राहत नाही. राहतं काय? नाही राहत. आता एखाद्याचे समजा प्रेत घरी आणायचं असेल किंवा आणलं असेल, आपण फोन करून काय विचारणार, काय रे त्याची बॉडी आणली नाही? आपण त्याचं नाव घेऊन पर्टिक्युलर त्याचं नाव घेऊन आपण बोलणार नाही की ते काय आणले नाही काय, बोलतो काय नाही काय त्याची बॉडी आणली नाही काय, म्हणजे काय तर अगदी पुढच्या क्षणाला आप-, ते नावही आपलं राहत नाही जे आपण आयुष्यभर अगदी गर्वाने आणि अभिमानाने मिरवतो, बरोबर की नाही? म्हणून काय म्हणते बघा, या कलियुगामध्ये ज्याने ज्याने कर्म केला, ज्याने ज्याने अहंकार केला तो मातीमोल झालाच. म्हणून काय म्हणते बघा, अति तिथे होते माती, अति तिथे होते माती, त्याला केले ओ ठार. करुणा तुझी ग मायेची, जगा सर्वांना आधार. हा. पराक्रमाने तूच घडवी हा सारा नव संसार. आई तुझ्या ग शक्तीचा, आई तुझ्या ग भक्तीचा, आई तुझ्या ग शक्तीचा, आई तुझ्या ग भक्तीचा हा फुलला सारा वनमाळ. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. बघा, त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून तुम्ही सगळे भजनी श्रोते या ठिकाणी उपस्थित आहात, तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. बघा, देव पाहिला मंदिरात, देव पाहिला मंदिरात, देव पाहिला पाषाणात दगडात, देव पाहिला मंदिरात, देव पाहिला पाषाणात दगडात. आणि आज देवासारखी माणसंही लाभली आम्हा दोन्ही बुवांना या हरिभजनात, या हरिभजनात, या हरिभजनात. बघा, एकच सांगू इच्छिते, सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही. आणि या किंजवडे राडी पाडळवाडीतील माणसं कुणाच्या बापाला घाबरत नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाही. हम्म.
साऱ्या भक्ताची माऊली आई दुर्गा भवानी, साऱ्या भक्ताची माऊली आई दुर्गा भवानी, आली बसून वाघावर. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. आई अंबेचा अंबेचा करूया जय जयकार. लक्ष्मीचा हात असो, सरस्वतीची साथ असो, लक्ष्मीचा हात असो, सरस्वतीची साथ असो, गणपतीचा वास असो, गणपतीचा वास असो आणि मादुर्गेचा आशीर्वाद असो. नारी तू नारायणी, नारी तू सबला, नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला. नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला. नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला. नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
रंगदेवते माते तुझा.
विजय असो.